Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज मी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी दिसत असेल तर मी आलेली आहे माहेरी माझ्या. आणि हे आहे पूर्ण आमचं शेत, म्हणजे माझ्या भावाचं शेत आहे. पूर्ण कांदे वगैरे दिसत आहे नाही, तर मी आज तुम्हाला तेच दाखवते शेत वगैरे. आणि चला आता माझी मम्मी पण तिकडे आहे ना, कांदे निंदायचं म्हणजे कांद्यांमधलं गवत काढण्याचं काम करते. चला आता मी तिच्याकडे जाते. आणि काल अचानक मी माहेरी आली तर म्हटलं चला आज व्लॉग बनवूया तुमच्याबरोबर आणि शेअर करूया. तर आता मी अशी चाललेली आहे. तर तुम्ही मागच्या वेळेस माझ्या गावच्या म्हणजे व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स दिला होता आणि आज पण मी ठरवलं की तुमच्याबरोबर शेअर करावा. इथे तुम्हाला मागे दिसत असेल विहीर आहे ही आमची. हे कांदे सगळे काकांचे आणि माझ्या भावाचे पण आहे. मी आता तुम्हाला दाखवते, माझी मम्मी पण इथे शेतात काम करते आहे. इकडे बघा, माझ्या पाठीमागे मम्मी आहे आणि ती आणि तिच्याबरोबर एक मजूर आहे लेडीज, त्या दोघी मिळून असं काम करताय. तर आता मी तुम्हाला भेटवते माझ्या मम्मीला त्यांना. कांदे पूर्ण हे कांद्यांचं शेत आहे बघा. पेरणी केलेले कांदे आहे हे, लावलेले नाही आहेत, म्हणजे हाताने लावलेले नाही आहेत. पेरणी केलेले कांदे म्हणजे ट्रॅक्टरने पेरणी करतात ना तसे का असं बी टाकून डायरेक्ट असे पेरणी केलेली आहे आणि तेच कांदे उगवलेले आहे हे. एवढे मोठे. आता आईनी आईने आणि आईबरोबर जे मजूर आहे त्यांनी ना पूर्ण हे कांदे निंदे निंदले आहे. निंदणीच बोलतात त्याला, म्हणजे असं गवत वगैरे काढणे त्याला निंदणी बोलतात. तर आता मी ना चप्पल बाजूला काढते इथं आणि शेतात चप्पल नाही घालून जायची, कारण कांदे वगैरे असतात त्यामुळे ते ना आपले असे तुडवले जातात पायाने पूर्ण. मग आता मी साईडनीच चालतीये. तर आता माझी आई आहे इथे, चला मी आईला भेटवते. ही बघा माझी आई आहे ना, बिचारी काम करते शेतामध्ये. आणि त्या काकू आहे, काकू इकडे बघा, लाजू नका. <laughs> कांदे हे बघा पूर्ण गवत झालेलं आहे इथे, आणि हेच गवत काढताय त्या. अशी ही माझ्या भावाची शेती आहे. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवायचं होतं पण मी लवकर गेली होती, म्हटलं चला आपण ह्या वेळेस आहे ना आता लॉक काढूया. आता इथे शेजारी पण कांदे सगळ्यांचे, आणि हे कांदे ना म्हणजे काकां त्यांचेच आहे, माझे चुलत काकां त्यांचे. इकडे कसं आहे म्हणजे पाणी कमी असतं ना, त्यामुळे कांदे गहू आणि असेच पिकं केले जातात. ऊस वगैरे इकडे काय होत नाही.
पूर्ण त्या टोकापासून अ, तिकडे ते घर दिसेल त्या टोकापासून ते पूर्ण आहे ना अ, इथपर्यंत म्हणजे दोन बिघे कांदे आहे हे. आणि तुम्हाला सांगितलं मी ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. अ, ट्रॅक्टरनेच पेरणी केली नाही, छोट्या ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. आणि आता मी तुम्हाला आहे ना गहू दाखवते. अ, म्हणजे हे दोन बिघे पूर्ण तीन बिघ्यांचा हा अ, पट आहे. अ, दोन बिघ्याचे कांदे लावलेत आणि इकडे ना एक बिघा पूर्ण तो गहू आहे. तर थांबा आता मी तुम्हाला ना गहू पण दाखवते. गहू पण छान मस्त असा ना हिरवागार आहे. आणि त्यात ते ना आता पहिले ना म- पावसाळ्यामध्ये ना मका होती इथे. अ, तर हे बघा आता ते मकाचे जे दाणे आहे ना ते अ, म्हणजे ब बी असं राहिलेलं असेल ना तर ते ना उतरलेलं आहे बघा. मका पण इथे आहे. तर ही मका ना जनावरांसाठी पण खूप कामं येते. तर छोटे छोटे असे आता हे मकाचे झाड आहे, आता हे पण मोठे होतील. आणि इकडे बघा हा गहू, गहू आहे खूप, एक बिघेचा गहू आहे. असं पार्टिशनमध्ये असे इकडे लोक करतात म्हणजे. तर हा पूर्ण गहू आहे इकडे आणि त्या बाजूला पण तिकडे पण गहूच लावलेला आहे. अ, हे जे मी दाखवते ते हे सगळं माझ्या भावाचंच आहे. अ, इकडे बघा आणि तिकडे पण आहे अ, लांब तिकडे पण शेत आहे, तिकडे पण काही नाही, कांदे वगैरेच आहे. असा गहू बनव अ, केलेला आहे. तर आता हा गहू छोटा आहे बघा, खूप मस्त आहे छान. आता महिना झाला असेल गव्हाला गहू पेरून, बघा तुम्ही बघू शकता. आता हा गहू ना मार्च एप्रिलमध्ये निघेल. तर गव्हाची सोंगणी पण म्हणजे अ, घरीच करतात हे लोक, घरी म्हणजे म, गव्हाचं मशीन वगैरे आणून. तर आता मी इथे छान बसली आहे, खूप भारी वाटतं आणि शेतात म- यायला छान वाटतंय बघा. इथे मागे गहू आहे माझा आमचा. आणि <clears throat> म्हणजे इकडे ना जास्त अ, मजूर वगैरे नाही भेटत, कारण अ, इकडे छोटं गा गाव आहे ना, त्यामुळे घरच्या घरीच आपल्याला कामं करावं लागतं शेतातली जास्त करून. आणि मजुरांची फार कमी आहे इथे त्यामुळे. आणि इथं मस्त असं छान वातावरण आहे बघा, तुम्हाला व्ह्यू किती भारी वाटतोय. मला तर खूप आवडतं. इकडे घरं वगैरे सगळी अ, सगळं हिरवं हिरवं छान वाटतं असं हिवाळ्यामध्ये. आणि रात्री ना थोडासा पाऊस होऊन गेला इकडे, अ, पण कांद्यांना वगैरे काही नुकसान झालेलं नाही, कारण जर पाऊस जर आला असता ना तर कांद्यांचं वगैरे नुकसान झाली असते. कारण अ, हे छोटे जे कांदे आहेत ना मग ते सगळे असे अ, जास्त पाऊस झाला ना तर ते सगळे असे वरती त्याची माती वगैरे निघून येते आणि अ, वाहून जातात मग ते कांदे. असं मग असं नुकसान असतं शेतकऱ्यांचं. कधी म्हणजे त्यांना असं काही कधीही अ, पुरेपूर असा नफा मिळत नाही शेतीचा. काही ना काही हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा, काही ना काही त्यांचं नुकसान होतच असतं. त्यामुळे ना त्यांना काही इतकं काही शेतीमध्ये पूर्ण शंभर टक्के नफा काही मिळत नाही. आणि त्यातले त्यात बाजारभाव कमी जास्त असला की मग त्यांचं तर अजूनच मग लॉसमध्ये जातात ते. आता हे कांदे जे मी तुम्हाला दाखवले ते आता एप्रिल, मार्च, एप्रिल, मेमध्ये असे त्यांची काढणी होईल आणि मी त्यानंतर ते डायरेक्ट मार्केटला जातील अशा पद्धतीने. तर मी असंच तुमच्याबरोबर एक माहेरी आली तर म्हटले चला माझी आमची शेती वगैरे दाखवूया माहेरची, तर म्हणून मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला.
तर ना इथे उर्वीला पण आहे ना आई जसं काम करत होती ना तसंच तिला पण करायचं होतं. तर ती पण बघा असं गवत काढायचा प्रयत्न करते वावरात आल्यानंतर. आणि हा ना कालचा व्हिडिओ होता, म्हणजे कालचा म्हणजे ज्या दिवशी आली ना त्या दिवशी संध्याकाळचा व्हिडिओ होता. तर मी तिची एक छोटीशी क्लिप घेतली होती, ती पण यामध्ये ॲड केली. तिला या गोष्टी फार गंमत वाटते आणि तिला हे काही माहीत नाही ना, त्यामुळे मी तिला हे सगळं माहीत करून देते हळूहळू. हा ना आली त्या दिवशीच संध्याकाळचा व्हिडिओ होता माझा. तर हे ना गवत मला गव्हामध्ये च चक्कर मारायला गेली ना तर शेतामध्ये तर हे गवत आहे ना असं मोठं मोठं दिसत होतं. म्हटले चला आपण पण आहे ना हे जरासं काढूया. आणि इथे माझी छोटी बहीण आहे ना ती व्हिडिओ काढत होती, चुलत छोटी बहीण. तर ना शे लग्नाच्या आधी पण आहे ना म्हणजे शेतीचे बरेचसे असे छोटे छोटे कामं केलेली, तर त्यामुळे सवय आहे, काही नवीन नाही आहे माझ्यासाठी हे सगळं काही, तर जमतं मला बऱ्यापैकी. तर ह्या आमच्या तीन गाया आहे बघा. आणि हौदामध्ये ना यांना असं कुटी टाकलेली आहे, खाण्याचं जे खाद्य असतं ना कुटी बनवलेली, तर ती टाकलेली आहे. आणि या दोन गाया खूप छान खात आहे. एक गाय ना याच्यातली खूप डेंजर आहे, बघितलं की अशी लगेच धावून येते माणसावरती, त्यामुळे जरा ही बघा ही काळी गाय, म्हणून लांबूनच व्हिडिओ बनवला.
तर बसली मी आता इथे ओट्यावर. आमचं छान असं ओटा आहे मस्त बघा. इकडे माझी उर्वी, उलू इकडे बघ. उर्वीला पण छान करमलं आहे ना उर्वी. हम्म जायचं की नाही आपल्या घरी मग?
जायचं.
जायचं कधी?
उद्या.
उद्या जायचं.
संध्याला जायचं.
तुला इथे करमत नाही का बरं?
ना. ना.
का बरं करमत नाही? हम्म?
का?
का बरं करमत नाही तुला?
नाही खाऊन
तू खेळते ना पण इथे. हम्म?
तो म्हण इथं आई जाय, इथं मामा आहे हा ना.
इथं आई आहे, मामा आहे.
हा, मग मग पप्पांची आठवण येते मला.
हो का?
हम्म.
बरं, जाऊ आपण. हा, उर्वीला पप्पांची आठवण येते, त्यामुळे तिला जायचंय. हो ना उरू?
हम्म.
मग आता तू काय खेळते सांग बरं.
हं?
तू नीट बस व्यवस्थित. काय खेळते तू सांग बरं.
खेळते काय?
काय खेळतीये? चला तर आजच्या नोटवर इथेच मी व्हिडिओ एंड करते. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मी आज मी तुम्हाला आमचं सगळं शेत दाखवलेलं आहे. तर तुम्हाला शेत कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. चला आता मी इथे व्हिडिओला एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.